धर्मा धर्म रघुत्तम व्रताची.
आजपर्यंत तुम्ही आपलं नाम किती वाढवलं, वृथाची वाढविले नाम, वृथा तुझे नेम धर्म. हे राजावा तुम्ही जे करताय ना सगळंच्या सगळं व्यर्थ आहे.
जितुका पुरुषार्थ केला ते तुका वायाचे वाढविला, शास्त्र धर्मा बोल लाविला, रणी सांडिला सुमित्र.
हनुमंतरायाचं आणि रामाचं दोन प्रकारचं नातं समोर ध्यानात घ्या. पहिलं नातं आहे देवभक्ताचं आणि दुसरं नातं आहे स्वामी सेवकाचं. एकंदरीत मालक क्षत्रिय आहेत आणि क्षत्रियांच्या दरबारातला झालेला दूत म्हणजे क्षत्रियाप्रमाणे वागावं लागतं. ते क्षत्रियाचे शब्द क्षत्रियाच्या समोर बरोबर अगदी वीर श्रीतून बोलायला सुरुवात केलेली आहेत.
बिभीषण शरणांगता रावण सांडले अनाथ सुग्रीव सांडला तेथ रावणे घाता करावया.
किती लोक तुमच्यासाठी आले, तुमच्यासाठी आले, सगळ्याला सोडून देऊन तुम्ही इथं आलेले आहे.
अनेक एका गोळांगुळा गुळू सखे ब्रह्मांड गोर कायस रावणाचे बळ रणी सकळ जिंकावया.
मारुतराय गोळांगुळ या जातीतले आहेत. गोळांगुळ कशाला म्हणतात? गायीच्या शेपटीसारखा गोंडा ज्यांच्या शेपटीला असतो त्यांना गोळांगुळ म्हणतात. इतर वानरांची शेपटी सरळ साधी असते, त्यांना गोंडा खाली पुच्छ नसतो, गोंडा नसतो. पण हनुमंतरायाच्या शेपटीला मात्र असा गोंडा असल्यामुळे गोळांगुळ. आम्ही एक एक गोळांगुळ संपूर्ण ब्रह्मांड गोळ पालतं घालू एवढी आमची ताकद आहे. कशाला घेऊन तुम्ही रामा इथं आला?
धावी तळमळी मित्र रणी सांडले सत्वर पळाला तू रघुवीर बाण समोर धाडिला.
सत्वर हनुमंतराय गेलेली रात्रीची वेळ ती जागी ठेवून सांगतात, मी जाते वेळी दुःखाच्या खारोळ्यामध्ये लक्ष्मण तिथं तळमळत होता, त्याला तुम्ही सोडलेत आणि इथं पळून आलात, आलात ते आलात, पण तुम्ही माझ्याकडे बाण का पाठवला? जर तुम्ही बाण पाठवला नसता तर काय झाला असतं?
मुहूर्त एक राहतो सीतते मारितो औषधी उठवल्या सुमित्रात रावणाते मारितो.
थोडा वेळ जर थांबला असतो, औषधी आणलो असतो, लक्ष्मणाला उठवलो असतो, रावणाला मारलो असतो.
श्रीराम थोरा न्याय केला
वा
विखळ बंधू रणी सांडिला.
छान.
ऐकता भरत चकित झाला पाहू लागला काशी.
काय मजा आहे. ऐकणाऱ्यांनी डुलत ऐकावं, वाचणाऱ्यांनी असं वाचावं. पूर्वीही आमच्या लहानपणी वाचत होते, काही सांगणारे सांगत होते, पण पूर्वी अर्धी ओवी घ्यायची वाचकानं आणि अर्धीच ओवी सांगणाऱ्यांनी सांगायचं. तिथं माणसं किती असायचे, पोथी लावलं म्हणजे आरती करणारा एक, नारळ फोडणारा एक, आणि ज्यानं लावलं त्यानं एक, आणि ते सगळे भीतीला बसून झोपी जात होते. मग वाचणाऱ्यानं वाचलं, दोघे बैसले रथात, बाण मारीसी ताकात म्हणले एकानं. त्यांना अर्धी ओवी वाचल्याबरोबर सांगणाऱ्यानं सांगितलं, हा जे म्हणले ते रामानी ताकात बाण मारले. चुकलं म्हणायला होतं कोण? असली अवस्था त्या काळामध्ये होती महाराज. पण पुढे पुढे आम्ही लहानपणी बघत होतो, गुरुवर्य इकडे गुडसुरकर महाराज, साकूरकर संघांना, आणि शेवटी अहमदपूरला होते एक महाराज ज्यांनी जगन्नाथ महाराज अहमदपूरकर, या मंडळींनी जी मेहनत घेतली आणि जे रामायण जगाला दाखवून दिलं, नाथ महाराजांच्या रामायणामध्ये काय सामर्थ्य आहे म्हटल्याबरोबर असले हिऱ्यासारखे वाचक आपल्यामध्ये जन्माला आले की ज्यांनी वाचत असताना ओवी ओवीला वेगळी वेगळी चाल लावावं आणि ऐकणाऱ्या श्रोत्यांना नाक डुलल्यासारखं डुलायला लावावं. आणि आता सांगणारे हिरी कसले निघाले, आत्ताच सांगून गेले, आता सांगून गेले चिवळीकर महाराज, काय भाव काढावं त्यातले, वेगळे वेगळे भाव काढणं आणि समाजाच्या समोर ओवी तरी सगळ्याला पाठ आहे, पण त्यातले भाव मांडून वेगळा वेगळा रामायण आहे, भावार्थ रामायण, सगळ्याच्या समोर वेगळे वेगळे भाव काढणं आणि त्यातला आनंद लुटणं, असे रात्रंदिवस शक्ती सांगणारे आणि वाचणारे इथं महाराजांच्या सानिध्यामध्ये महाराजांचं दर्शन व्हावं म्हणून आज त्यांच्या अधिष्ठानाच्या जागी बराचसा समाज आलेला असल्यामुळे मी गणेश महाराजांना विनंती करतो की त्यांनी आता पुढचे वाचक आणि सूचक सुचवावं. माझी झालेली सेवा गुरुवारी महाराजांच्या चरणी समर्पित करून या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम.